गणपती समोर मंत्री शंभूराज देसाई यांच्या चाहत्याने शंभूराज देसाई यांच्यावरील भारूड गात पुढची टर्मही शंभूराज देसाई हेच पाटण तालुक्याचे आमदार होऊ दे असे साकडे गणपतीसमोर घातले. पाहूया याची एक झलक.
आज आपल्या या गणपती बाप्पाचं मंदिर आहे, बरोबर का?
अरे अरे वा.
आज सगळ्या प्रकारची एकनाथ महाराजांनी भारुडा लिहिली,
हा.
संतांनी भारुडा लिहिली, पण या गणेश मंदिरासाठी पाटण तालुक्याचे आमदार माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब
बरोबर. हा हा
वा वा वा.
यांनी तेरा लाखाचा निधी मंजूर केलेला आहे.
वा
त्यामुळे प्रथमतः साहेबांचं हार्दिक अभिनंदन. एवढं करून साहेब थांबलेलं नाही आणि साहेबांनी त्याच्यावर परत वाढीव निधी देण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे.
वा वा वा.
बरोबर बरोबर का?
गणपतीच्या आशीर्वादामुळे. बरोबर.
गावात पाणी आलं, रस्ता
आलं
झालं.
रस्ता आला का?
आलं.
अंगणवाडी शाळा खोल्या,
जात्या.
पाटबंधाऱ्याची कामं मग या देव माणसानं आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी बरंच काय केलेलं आहे.
झाली.
बरंच काय केलेलं आहे.
म्हणून ह्या माणसावर एक भारूड झालंच पाहिजे.
झालं पाहिजे महाराज.
आ, आ, वर करा.
मला माहित आहे की मला माहित आहे.
आय, आय, आणि एकच वादा शंभू राजा, एकच वादा शंभू राजा, एकच वादा शंभू राजा, एकच वादा शंभू राजा.
तुम्हाला एक माहिती आहे की माहिती
एकच वादा शंभू राजा
माहिती आहे.
आणि एकच वादा आणि संभा संभाजी दादा.
आणि एकच वादा शंभू राजा,
एकच वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा,
एकच वादा.
हो दादा शंभू दादा. हो दादानी आमुचे भले केले.
आय होता संघर्षाचा काळ,
अरे अरे वा.
हा
होता संघर्षाचा काळ, तेव्हा बरोबर नव्हते कोण, अल्पशे कार्यकर्ते घेऊन अख्खा तालुका काढला पिंजून.
वा वा. अरे अरे वा.
आणि दोन हजार चार साली पहिली विजयश्री आणली खेचून. आणि एकच वादा
वा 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 शंभू दादा, शंभू दादा, शंभू दादा, शंभू दादा, दादा हो.
वा, आपल्याला प्याल पाणी होता का?
बोला. नव्हतं.
साहेबांनी दिला का नाही?
दिलं.
आय, जेव्हा नव्हते गावात पाणी, जेव्हा नव्हते गावात पाणी, आणि गावातील माय माऊली हिंडतात रानोरानी.
हरी हरी. हरी हो.
कार्यकर्त्यांनी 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 विषय टाकला साहेबांच्या कानी आणि साहेबांनी दिले गावास त्वरित पाणी.
हरी हरी. पाणी.
म्हणून आणि एकच वादा.
हा. कचवादा शंभू दादा, वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा. हो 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 हो.
चांगलं म्हणा ना.
हो, म्हणताय की.
आय, आता ऐका भविष्यवाणी महाराज, भविष्यवाणी ऐका.
हा हो.
बोला महाराज, बोला.
दोन हजार चोवीस ला दोन हजार चोवीस ला एका विपरीत होणार आणि साहेब पुन्हा एकदा आमदार होणार.
हरी हरी. होणार.
महाराष्ट्राच्या भगव महाराष्ट्राच्या विधान भवनावर भगवा झेंडा फडकणार आणि बाळासाहेबांचे स्वप्न साकार
होणार करणार.
म्हणून एकच वादा.
एकच वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा, शंभू दादा,
खुश खुश, स्माइल बघ, स्माइल बघ.
एकच वादा शंभू दादा.
नाच नाच नाच.